योगिनी एकादशी व्रतकथा. महाभारत काळातील गोष्ट आहे की एकदा धर्मराजा युधिष्ठिर भगवान श्रीकृष्ण यांना म्हणाले, हे त्रिलोकनाथा, मी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील निर्जला एकादशीची कथा ऐकली. आता कृपा ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीची कथा सांगा. त्या एकादशीचे नाव आणि महत्त्व काय आहे ते आता मला सविस्तर सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, हे पांडुपुत्र, ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव योगिनी एकादशी आहे. या व्रताने सर्व पापे नष्ट होतात. हे व्रत इहलोकात भोग आणि परलोकात मुक्ती देणारे आहे. हे पांडुपुत्र, ही एकादशी तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध आहे. या व्रताने सर्व पापे नष्ट होतात. मी तुला पुराणात सांगितलेली एक कथा सांगतो, लक्षपूर्वक ऐक. अलंकापुरी नावाच्या नगरात कुबेर नावाचा राजा राज्य करत होता. तो शिवभक्त होता. त्याच्याकडे हिममाली नावाचं यक्ष सेवक होते. तो पूजेसाठी फुले आणत असे. हेममालीला विशालाक्षी नावाची अतिशय सुंदर स्त्री होती. एके दिवशी त्यांनी मानसरोवरातून फुले आणली, पण मोहित होऊन फुले ठेवली आणि पत्नीसोबत आनंद लुटू लागला. या भोगात दुपार झाली. हिममालीचे मार्ग पाहून कुबेर राजाला दुपारची वेळ झाली. तेव्हा त्यांनी रागाने आपल्या सेवकांना हेमालिनी अजून फुले का आणली नाहीत हे शोधून काढण्यास सांगितले. जेव्हा सेवकांना हे कळाले तेव्हा ते राजाकडे गेले आणि म्हणाले, हे राजे, हेममाली आपल्या पत्नीसोबत आनंद करत आहे. हे ऐकून कुबेर राजाने हेममालीला बोलण्याची बोलवण्याची आज्ञा केली. भीतीने थरथर हेमाली राजासमोर हजर झाला. त्याला पाहून कुबेराला खूप राग आला आणि त्याचे होठ फडफडू लागले. राजा म्हणाला, अरे अधर्मी, तू माझ्या परमपूज्य देवतांच्या देवता शिवाचा अपमान केला आहेस. मी तुला शाप देतो की तू स्त्रीच्या वियोगात दुःख सहन करशील आणि मृत्यूच्या जगात जाऊन कुष्ठरोगी जीवन व्यतीत करशील. कुबेराच्या या शापामुळे तो लगेच स्वर्गातून पृथ्वीवर पडला आणि कुष्ठरोगी झाला. त्याची पत्नीही त्याला सोडून गेली.
मृत्यूलोकात येताना त्यांनी अनेक भयंकर दुःख भोगले, परंतु शिवाच्या कृपेने त्याची बुद्धी कलंकित झाली नाही आणि त्यांना पुनर्जन्माची चिंता लागली. अनेक त्रास सहन करून त्यांनी मागील जन्मातील दुष्कृत्यांचे स्मरण करून तो हिमालय पर्वताच्या दिशेने निघाला. चालता चालता तो मार्तंड ऋषींच्या आश्रमात पोचला. ते ऋषी फार तपस्वी होते. ते दुसऱ्या ब्राह्मणदेवासारखे दिसत होते आणि त्याचा आश्रम ब्रह्मदेवाच्या सभेसारखा शोभून दिसत होता. ऋषींना पाहून हेममाली तिथे पोचला आणि त्यांना नमस्कार करून त्यांचे पाया पडला. हेममालीला पाहून मार्कंड ऋषी म्हणाले, तू असे कोणते दुष्कर्म केले आहे ज्याच्यामुळे तुला कुष्ठरोग झाला आहे आणि भयंकर वेदना होत आहेत? महर्षींचे म्हणणे ऐकून हेममाली म्हणाला, हे ऋषी, मी राजा कुबेराचा अनुयायी होतो. माझे नाव हेममाली आहे. मी रोज मानसरोवरातून फुले आणून शिवपूजेच्या वेळी कुबेरांना देत असे. एके दिवशी वेळेचे भान न राहिल्याने बायको सहवासाच्या आनंदात अडकल्याने दुपारपर्यंत मला फुले देता आली नाहीत. तेव्हा त्यांनी मला शाप दिला की तू तुझी बायको गमावशील आणि मृत्यूलोकात जाशील आणि कुष्ठरोगी होशील. त्यामुळे मला कुष्ठरोग झाला आहे आणि पृथ्वीवर आल्यानंतर मला खूप त्रास होत आहे. त्यामुळे मला यापासून मुक्ती होण्यासाठी कृपया काही उपाय सुचवावा. मार्तंड ऋषी म्हणाले, हे हेममाली, तू माझ्याबरोबर खरे बोललास, म्हणून मी तुझ्या तारण्यासाठी नवस करतो. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील योगिनी नामक एकादशी व्रत केल्याने सर्व पापे नष्ट होतात. महर्षींचे शब्द ऐकून हेममालीला खूप आनंद झाला आणि त्यांच्या सांगण्यानुसार योगिनी एकादशीचे व्रत सुरू केले. या व्रताच्या प्रभावाने तो आपला जुन्या रूपात परतला आणि आपल्या पत्नीसोबत आनंदाने राहू लागला. भगवान कृष्ण म्हणाले, हे राजा, या योगिनी एकादशीच्या कथेचे फळ या योगिनी एकादशीच्या कथेचे फळ अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन देण्यासारखे आहे. या व्रताने सर्व पापे नष्ट होतात आणि शेवटी मोक्ष प्राप्त झाल्याने जीव स्वर्गाचा स्वामी होतो. भक्तांनो, अशा प्रकारे ही योगिनी एकादशीची कथा आहे. ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो. श्री स्वामी समर्थ.